बाळांनो, तुम्हाला इथे का उभं राहावं लागलं?
अभ्यास केला नाही.
अभ्यास केला नाही, दिलेलं होमवर्क केलं नाही. याच्यापैकी नमनने काम सांगितलं की सर मी कंटाळा केला, बरोबर आहे, ओके. त्या ठिकाणी संस्कार बोलला की सर मला दुसरं वर्क होतं, त्याने दुसरं वर्कसुद्धा सांगितलं, परंतु त्याला मी रात्री खूप वेळेस बोललो. आपण बराच वेळ जागतो ना रे रात्री दिगरत्न, बराच वेळ, तरी त्याला ते लक्षात राहिलं नाही आणि त्याने नुसतं ते काही लिहिण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर समर्थ, समर्थ काहीच बोलला नाही. समर्थला यांच्यापेक्षा थोडी पनिशमेंट जास्त झाली, कारणच सांगत नव्हता म्हणून, तो चुकलाय म्हणून नाही, तर बोलत नाही, वेळ घेतो म्हणूनच झालं. कशामुळे राहिलं तुझं? विसरून राहिलं ना, विसरून राहिलं तुझं. वेदांत ना, उत्कर्ष हा झाला तू, हां अथर्व, अथर्व तुझं कशामुळे राहिलं? वही घ्यायची राहिली, कशावर तरी करायचं ना, काही कारण सांगतो. उत्कर्ष तुझंही राहिलं वर्क, हां तूही कारण सांगतोस आणि तुझंही बाळा, ओके. हां काय कारण आहे तुझं?
माझं झाकण टाळा.
कंटाळा केला, कंटाळा केला, काहीतरी दुसरं सांगितलं ना आणखी. मम्मी पप्पा आले, मम्मी पप्पा आल्यानंतर तुझा अभ्यास करू नको म्हणतात का रे तुला? मग का बरं मम्मी पप्पाचं नाव पुढे करून अभ्यास करत नाही? हां, मम्मी पप्पा आले म्हणून तू अभ्यास झाला नाही म्हणतोस, मम्मी पप्पाचं नाव करतोस पुढे. मम्मी पप्पा आले म्हणून अभ्यास झाला नाही का तुझा? उत्कर्ष तुझं काय कारण आहे?
सर, माझ मी विसरलो होतो.
विसरला होतास. तुला वारंवार आठवण करून देणं चालू आहे ना. तुझे मित्र तुझ्यासोबतच आहेत ना, तुझं तर काम राहूच नाही, कारण तुझे मित्र तुझ्यासोबत आहेत. विसरलो म्हणायलाच वारंवार तुम्हाला आठवण करून देणं चालू आहे की दिलेलं होमवर्क करा. होमवर्क म्हणजे नुसतं लिखाई छपाई नाही, तर ते समजून घेऊन करा. बोलणं चालू आहे ना नक्की? ओके. अथर्व तुझं काय कारण सांगितलंस तू? वहीचं, वही घ्यायचं राहिलं, काहीतरी विचित्र कारण सांगतोस. चांगला हुशार आहेस तरीसुद्धा कामं मागे ठेवतोस तू. ओके. समर्थ तुला कळालं? यापुढे वेळ घ्यायचा नाही जास्त, कमी वेळामध्ये कारण वगैरे स्पष्ट करून सांगून टाकायचं, बोलायचं बेटा. आता तुला लक्षात आलं का रे संस्कार? समजलं तुला बाळा? नक्की चूक करणार नाहीस. तू कंटाळा करतोयस, कंटाळा कशामुळे काम राहिलं तुझं? कंटाळा केलास, कंटाळा. मी पॅरेंट्सला तुमचा हा निरोप देणार आहे बाळांनो. ओके, यापुढे चूक होणार नाही, मान्य आहे?